प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगी राज श्रीमंत शिवछत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे नमन माझ्या राजाला, नमन माझ्या शिवबाला, नमन माझ्या राजाला, नमन माझ्या शिवबाला. साकडे हे आई भवानीला, मागणी आपुल्या रयतेची काय राजे, जन्म घ्या पुन्हा राजे, जन्म घ्या पुन्हा राजे, जन्म घ्या पुन्हा राजे, जन्म घ्या पुन्हा. वाट पाहतो मावळा हा महाराष्ट्र आपला. जय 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 शिवबा, जय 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 शिवबा, जय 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 शिवबा, जय जय.
राजाल राजाल जिंकुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडान वाज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा कान भी करू द्या माझे, आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
अखंड हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार आणि लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे युद्धनीती, शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक. आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती, रयतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती. ही शिवाजी महाराजांची ओळख आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम पराक्रमी महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. असा आपला राजा.